अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
श्रीमान शरद पवार गटाचे नेते असं म्हणतात की प्रभू रामचंद्र मांसाहारी होते. कुठून लावला हा शोध? केवळ आणि केवळ हिंदू धर्माला विरोध करायचा म्हणून तुम्ही कोट्यावधी रामभक्तांच्या भावनांशी खेळाल? श्रीमान उद्धव ठाकरे गप्प आहेत का? बोलत नाही शरद पवार गटाच्या नेत्यांना? हे काय चाललंय तुमचं? हे जे सगळं चाललंय ना, हे सगळं ठरवून चाललंय. मग तो काँग्रेस असेल किंवा श्रीमान शरद पवार गट असेल, उद्धव ठाकरे असेल, हे सगळेच्या सगळे राम मंदिराच्या विरोधात आहेत आणि म्हणून ते राम मंदिरावर येन केन प्रकारे तुटून पडतायत. आता तर प्रत्यक्षात प्रभू रामचंद्राला ह्यांनी मांसाहारी ठरवलं का? जंगलात फळं मिळत नाहीत का? जंगलात भाज्या मिळत नाहीत का? जंगलात कंदमुळं मिळत नाहीत? हे सगळं ह्यांना माहीत आहे. पण प्रभू रामचंद्रावर बोलून हिंदू धर्मियांना दुखी करायचं आणि त्यांना दुखी करून इतर धर्मांची मतं लाटायची, हे आणि हे त्यांचा याच्या पाठीमागचं गुपित आहे. श्रीमान शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत या विधानावर त्यांची काय प्रतिक्रिया, आणि ते जर प्रतिक्रिया देणार नसतील, याचा विरोध करणार नसतील, तर महाराष्ट्रानं ठरवलं पाहिजे की ह्या दोन्ही पक्षांना त्यांची जागा दाखवणं हे रामभक्तांसाठी परम कर्तव्य आहे.